भैरववाडी येथील मराठा दैव समाजाच्या नूतन सांस्कृतिक सभागृहाचे उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते आज करण्यात आले. मराठा समाजासाठी कुरुंदवाड नगर परिषदेकडून मंजूर झालेल्या दोन कोटी निधीतून या सभागृहाचे बांधकाम करण्यात येणार आहे. मराठा समाजाच्या शैक्षणिक प्रगतीसह लोकाभिमुख कामासाठी जे करणे शक्य असेल ते करणार असल्याचे आश्वासन आमदार यड्रावकर यांनी याप्रसंगी दिले. नगर परिषदेचे अभियंता प्रदीप बोरगे यांनी प्रस्तावित वास्तूचा आढावा मांडला, तर मुख्याधिकारी टीना गवळी यांनी या इमारतीचे काम लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मराठा दैव समाजाचे अध्यक्ष रमेश बुजुगडे, प्राध्यापक सुनील चव्हाण, माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील, दादासो पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख वैभव उगळे, अक्षय आलासे, बाजार समितीचे संचालक चंद्रकांत जोंग, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष महिपती बाबर आदींसह समाजाचे नागरिक उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.